राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुका पत्रकार संघाचे अध्यक्ष सन्माननीय आमचे मित्र गजाननराव तिडके साहेब, मातृतीर्थ पत्रकार संघाचे अध्यक्ष सन्माननीय सुषमाताई राऊत, व्हॉइस ऑफ मीडियाचे अध्यक्ष आमचे मित्र मतकर साहेब, आणखी एक जो मीडिया कदाचित मला आता काल आजच कळाला, त्याचे बहुतेक डोईफोडे साहेब अध्यक्ष आहे, त्यांचंसुद्धा या ठिकाणी मी स्वागत करतो. या ठिकाणी उपस्थित ज्येष्ठ पत्रकार सन्माननीय कुलकर्णी सर, आमचे अशोकदादा जोशी, मुशीरभाई, शिवाजीभाऊ वाघ, अर्जुनभाऊ आंधळे, माजी अध्यक्ष सुनील भाऊ संतोष भाऊ जाधव साहेब, आमचे कदीरभाई आणि उपस्थित सर्वच त्यांचं स्पेशल आणि उपस्थित सर्वच या ठिकाणी पत्रकार. आज एक आनंदाची बाब तुमच्या आमच्यासाठी आहे की गणेश भाऊंनी या ठिकाणी अगोदरच माफी मागून टाकली, पण मित्र, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि पत्रकार हे खूप चांगलं समीकरण मागील अनेक वर्षापासून या ठिकाणी आहे. पुढे लोकसभा आहेत, विधानसभा आहेत. कवीश भाऊ आणि मी आपले सर्वांची पुढील काळामध्ये योग्य ती काळजी घेऊ असं एक शब्द आणि आश्वासन या ठिकाणी तुम्हाला देतो. मागील काळामध्ये सुद्धा सांभाळतच आलेलो आहे आणि पुढील काळामध्ये सुद्धा 100% अर्जुन भाऊ सांभाळू असं तुम्ही विश्वास सगळ्या पत्रकारांना द्यायला पाहिजे.
आहेच आहेच आम्हाला काय.
आत्ताच एक कार्यक्रम माननीय महायुतीचे आमचे आमदार, माजी आमदार खेडेकर साहेब यांनी घेतला. त्यांनी भोजनाचा एक सुंदर कार्यक्रम ठेवल्यामुळे महायुतीचाच कार्यक्रम आहे, सत्ता महायुतीची आहे, त्याच्यामुळे आम्ही विचार केला की बा ठीक आहे, आता पत्रकार बांधव हे आमच्या कुटुंबाचे घटक आहे. सन्मान्य सर्व पत्रकार आणि सर्व राष्ट्रवादी काँग्रेस, डॉक्टर शेळके असतील, कवीश भाऊ असतील, गणेश भाऊ असतील आणि इथं उपस्थित संतोष भाऊ खांडेभराड, आमचे अण्णा गजानन भाऊ पवार, अल्ताफभाई, सगळे तुमच्या आणि आमचे एक घरोब्याचे संबंध. कार्यक्रम खूप मोठ्या एखाद्या सार्वजनिक हॉलमध्ये व्हावा आणि त्या ठिकाणी आपल्याला खूप मोठा मान सन्मान मिळावा असं नाही, तर आम्ही आमच्या सहृदयतेने तुमच्या प्रती असलेल्या प्रेमाच्या भावनेने आपण या ठिकाणी तुमचा सहृदय सत्कार या ठिकाणी केला. गणेश भाऊंनी ऑलरेडी माफी मागितली, पण तरी पण जर काय अशोक भाऊ आता तुम्ही बरेच तानात दिसत होते, असं तानात राहत जाऊ नका. काय आता आपलं 50 ओलांडली, शुगर बीपी भानगडी सुरू होतात, हायपर टेन्शन असतं आणि त्रास होतो माणसाला. आम्हाला काय होणार नाही, तुम्हालाच त्रास होईल आणि बालाजी महाराजांच्या कृपेने तो तुम्हाला होऊ नये अशी आमची सर्वांची सदिच्छा तुमच्याबरोबर आहे. पत्रकारितेमध्ये सर्व सहकार्य असतं. आता ताई का कोणीतरी बोललं की कोणी काही झाल्यानंतर काय देणार म्हणून, पण एक सांगतो, या ठिकाणी सर्व राष्ट्रवादीची सिनियर मंडळी आहे.
25 वर्षापासून शिंगणे साहेब या मतदारसंघाचे अनभिषिक्त सम्राट आहेत. पुढील काळामध्ये महायुतीत जसं जागा वाटप होईल आणि जागा वाटपामध्ये जर ही जागा राष्ट्रवादीला जर मिळाली, कुणी काय कबूल केलं मला माहीत नाही, परंतु पत्रकार बंधूंना पुढच्या वर्षी जो पत्रकार दिन आहे, बहुतेक त्यावेळेस विधानसभा झालेली असेल, बरोबर?
टॅबलेट.
मग त्या दिवशी आपल्याला काय करायचं हे त्या दिवशी सांगू, आज सांगत नाही, पण तो शब्द, दिलेला शब्द आम्ही 100% पूर्ण करू. आज वही पेन दिला कारण कलम हीच तुमची ताकद आहे, परंतु आता कलमाच्या पुढेही जमाना गेला. आता print media, electronic media, print मीडियाच्या पुढे इलेक्ट्रॉनिक आलं, इलेक्ट्रॉनिकच्या पुढे इंस्टाग्राम, फेसबुक, आता सगळं इलेक्ट्रॉनिक मीडिया सुरू झाला आणि इलेक्ट्रॉनिक मीडियाला जे लागतं ते देण्याचा भावी काळामध्ये आम्ही नक्की प्रयत्न करू, प्रयत्न करू आणि मिळवून देऊ, असे या ठिकाणी आश्वासन देतो.
शाबाश.
आपण या ठिकाणी सर्वजण आलात, आमच्या विनंतीला भरभरून मान दिलात, त्याबद्दल मी सर्व पत्रकार मंडळीचे या ठिकाणी आभार मानतो. अगदी जे मोठ्या वृत्तपत्राचे पत्रकार आहेत त्यांच्यापासून जे अगदी दैनिक साप्ताहिकाचे पत्रकार आहेत ते सुद्धा राष्ट्रवादी काँग्रेसवरती, शिंगणे साहेबांवरती, आमच्या सर्व कुटुंबावरती खूप चांगल्या प्रकारे प्रेम करतात. त्यांच्यावर पण कुठे भावी काळामध्ये तुमच्यावर कुठे अन्याय होणार नाही याची सुद्धा, अन्याय तर होतच नाही, परंतु अन्याय करणारे कोणता पक्ष नसतो, पण तुम्ही कुठेतरी दुर्लक्षित होणार नाही याची सुद्धा काळजी पुढील काळामध्ये आम्ही घेऊ. या ठिकाणी मी सर्वांच्या वतीने एक आपल्यातलं एक प्रभावी व्यक्तिमत्व ज्यांनी पत्रकारितेमध्ये 35 वर्ष या पत्रकारितेची सेवा केली, आचार्य दर्पणकार यांच्यानंतर देऊळगावराजात जर कोणी सिनियर असेल तर ते आमचे मित्र सूरज भाऊ गुप्ता आहेत. आणि सूरज भाऊंचं फक्त पत्रकारिता पुरतं काम नाही, कुठेही सार्वजनिक कार्यक्रम असेल, सामाजिक कार्यक्रम असेल, कुठे सप्ताह असेल, कुठे कोणताही चांगला कार्यक्रम ज्या ठिकाणी असतो त्या ठिकाणी सूरज भाऊंना पैसे देऊन त्या ठिकाणी निवेदन करायला बोलावं लागत नाही, तर सूरज भाऊ स्वयंस्फूर्तीनं त्या ठिकाणी ते कार्यक्रम करतात. भाऊ, देऊळगावराजा वासियांच्या वतीनं, या संपूर्ण राष्ट्रवादीच्या वतीनं, शिंगणे साहेबांच्या वतीनं, आमच्या सर्वांच्या वतीनं आपलं या ठिकाणी अभिनंदन करतो आणि आभार मानतो. पुढील काळामध्ये आपली सेवा या समाजाकरता अशीच सुरू ठेवा अशी आपल्याला जाहीर विनंती करतो. पुन्हा एकदा आपण सर्वजण आलात, काही चुकलं उकलं असेल तर माफ करत जा.